जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. झाला का चहा नाश्ता सर्वांचा ताईदादांनो? या थोडा वेळ गप्पा मारायला. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. शुभ बुधवार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताईदादांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शीतलताई जय शिवराय, जय शिवराय शीतलताई. शुभ सकाळ ताई तुम्हाला. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद ताई. चहा पाणी माझे झालेलं आहे ताई, तुमचे झाले का? चहा नाश्ता माझा झालेला आहे ताई, तुमचा झाला का ताई? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई तुम्हाला. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई तुमचे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. सर्वांना जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. शीतलताई चहा नाश्ता झाला का तुमचा? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय ताई दादांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाला का चहा पाणी सर्वांचा? चहा नाश्ता झाला का सर्वांचा ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय दादांनो ताईनो, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का चहा पाणी सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? यार तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया मेरा
अ निकम साहेब, काय चाललंय?
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.